भारतात राष्ट्रीय अभिमान अनेक क्षेत्रामध्ये प्रकाशित होतो. आपला ध्वज, राष्ट्रगीत आणि आपला खेळ. पण एक प्रश्न उभा राहतो, ज्यावेळी हा ध्वज एक अशा ठिकाणी दिसतो जिथे लोकांच्या भावनावर प्रश्न उभे होतात, त्यावेळी काय घडतं? रिसेंटली एक अशाच टॉपिकने भारतीय वॉटर पोलो टीमला स्पॉटलाईटमध्ये आणून ठेवलंय, कारण या टीमचे काही फोटोज सोशल मीडिया समोर आले जिथे प्लेयर्सच्या ट्रंक्सवर भारतीय ट्राय कलरचं डिझाईन दिसत होतं. जे ओरिजिनली एक सिम्पल डिझाईन चॉईस होतं, ते आता एक मेजर डिस्कशन पॉईंट झाला आहे. लोकांना वाटलं की हे डिझाईन नॅशनल फ्लॅगचे अपमान आहे, तर काही लोकांच्या मते हे फक्त देशभक्तीचे प्रतीक होते. हा विवाद त्यावेळी सुरू झाला ज्यावेळी टीमचे फोटो व्हायरल झाले. ट्रंक्सवर केसरी, पांढरा आणि हिरवा रंग दिसत होता. काही लोकांना असं वाटलं की त्यात अशोका चक्राचेही सटल टच आहे. सोशल मीडियावर त्या फोटोने धमाका केला. अनेक लोकांना असं दिसलं की ध्वजाचा डिझाईन बिलो the waste वापरल्याने तो अपमानजनक आहे. त्याने प्रश्न विचारला की अशा डिझाईनला अप्रुव्हल कसं मिळालं? स्पोर्ट्स फेडरेशनवर पण टीका झाली, पण दुसऱ्या बाजूला काही लोकांना वाटलं की हा मुद्दा जास्त मोठा बनवला जातोय. त्यांच्या मते टीमच्या या डिझाईनमधून कुठल्याही प्रकारे नॅशनल फ्लॅगचा अपमान करायचा उद्देश नसेल. पण या सगळ्यामध्ये एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे, एक राष्ट्रीय सिम्बॉलचा मान खरंच कसा ठेवायचा? तिरंगा हा फक्त तीन रंगाचा कपडा नाही, तो एक भावनिक आणि ऐतिहासिक ओळख आहे. तो एकता, त्याग, शांती आणि श्रद्धा रिप्रेझेंट करतो. त्यामुळे काही लोकांना वाटलं की आपला तिरंगा जिथे बॉडीच्या खालच्या भागावर वापरला जातो तिथून तो अपमानाचे प्रतीक बनतो. लीगल पर्स्पेक्टिव्हनी बघितलं तर Flag Code of India 2002 मध्ये क्लिअर लिहिले आहे की राष्ट्रीय ध्वजाचं डिझाईन किंवा तयार केला गेलेला कलर पॅटर्न अशा कपड्यांवर वापरू नये जिथे त्यांचा मान कमी होऊ शकतो. कपडा, युनिफॉर्म किंवा पर्सनल अपॅरल वर त्याचा यूज प्रोहिबिटेड आहे. जरी हे डिझाईन थोड्या फरकाने तयार केले गेले असले तरी त्याचा उद्देश फ्लॅगचा ओरिजिनल आकार घेण्याचा नसला तरी फ्लॅग कोडचं स्पिरिट बिघडणे असं त्याला मानलं जातं. डिझाईन अप्रूव्ह करण्यासाठी प्रत्येक स्पोर्ट्स फेडरेशनकडे एक नियमित प्रक्रिया असते. तिथे हा युनिफॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर मग ओव्हरसाईट कुठे झालं, हा सुद्धा एक प्रश्नाचा विषय आहे. पण ज्या लोकांनी या डिझाईनचं समर्थन केलं त्यांच्या मताने या सगळ्या गोष्टी इतक्या निगेटिव्ह दृष्टीने बघण्याची गरज नाही, कारण जगभर स्पोर्ट्समध्ये नॅशनल कलर्सचा उपयोग टीम ओळखसाठी केला जातो. वॉटर पोलो सारख्या खेळात टीम ओळखणे आणि व्हिजिबिलिटी खूप इम्पॉर्टंट आहे. हे लक्षात घेणे इम्पॉर्टंट आहे की क्रिएटिव्ह फ्रीडम पण महत्वाचे आहे. काही वेळेस राष्ट्रीय रंग वापरण्याचा उद्देश अपमानाच्या भावनेशिवाय केला जातो, पण कधी कधी या दोन्ही गोष्टींमध्ये फरक स्पष्ट दिसत नाही. अशी Controversy पहिल्यांदाच झाली असं नाही. 2010मध्ये सिंगापूरच्या वॉटर पोलो टीमच्या ट्रंक्सवर देशाच्या ध्वजाचा क्रेसेंट आणि स्टार पॅटर्न होता. त्यावेळी सुद्धा लोकांनी तो अपमानजनक मानला. गव्हर्नमेंटने लगेच माफी मागितली आणि पुढच्या कॉम्पिटिशन्समध्ये डिझाईन बदलण्याचा निर्णय घेतला गेला.
याच्यावरून हे कळतं की हा इश्यू जगभर एक खूप सेन्सिटिव्ह मुद्दा आहे. इंडियन टीमची ही Controversy म्हणजे देशभक्ती, डिझाईन आणि डिग्निटी यांच्यामधली थिन लाईनवरील एक सोशल डिस्कशन आहे. काही कंट्रीजमध्ये फ्लॅग कलरचा उपयोग खूप सामान्य आहे, तर भारत सारख्या देशात तो भावनिक रूपाने अधिक सेन्सिटिव्ह वाटतो. आपल्या इंडिपेंडन्ससाठी जे रंग सिम्बॉल्स आहेत ते जरी स्विम वेअरमध्ये यूज केले तर लोकांना ते डिसरिस्पेक्ट वाटतं. या सगळ्यातून स्पोर्ट्स फेडरेशन आणि डिझायनर्स या दोघांना एक लेसन घेणे नेसेसरी आहे. नॅशनल कलर आठवा, ध्वज यूज करताना प्रॉपर गायडन्स घेणे आवश्यक आहे. लीगल एक्सपर्ट किंवा कल्चरल कन्सल्टंट यांना इन्व्हॉल्व्ह करणे फायद्याचे राहील. ॲथलीट्सला पण नॅशनल सिम्बॉल्सची मर्यादा कशी मेंटेन करायची याची ट्रेनिंग द्यावी. त्याच वेळेस आपण यावर इतका क्रोध करण्यापेक्षा इंटेंट समजून घेणेही तितकेच इम्पॉर्टंट गोष्ट आहे. जर खेळाचा विकास कल्चरल सेन्सिटिव्हिटी सोबत जोडला गेला तर आपल्या नॅशनल सिम्बॉलचा मान अधिक मजबूत राहील. आता पाहावं लागेल की स्पोर्ट्स अथॉरिटी या मुद्द्यावर काही ऑफिशियल स्टेटमेंट देते का. कदाचित पुढच्या स्पर्धांमध्ये ट्रंक्सची डिझाईन बदलण्याचा निर्णय घेतला जाईल. काही लीगल चेक्स पण होतील आणि त्याचे रिझल्ट्स पण दिसतील. पण ज्या गोष्टीने या Controversy ला अर्थ दिला तो म्हणजे इंडियामध्ये नॅशनल सिम्बॉल्सकडे पाहण्याची दृष्टी कशी बदलली आहे हे समजून घेण्याची गोष्ट आहे. शेवटी ध्वज म्हणजे फक्त एक सिम्बॉल नाही, तो आपला गर्व आहे, आपला त्याग आणि एकताचे प्रतीक आहे. लोकांना ध्वज जिथे दिसतो तिथे त्यांच्या भावनेची हार्मनी जागते. वॉटर पोलो टीमच्या ट्रंक्स Controversy मध्ये फक्त एक डिझाईनची चूक नाही, तो आहे नॅशनल आयडेंटिटी, इमोशन्स आणि डिग्निटी यांच्या इंटरॅक्शनचा प्रश्न. आपले सिम्बॉल जसे इम्पॉर्टंट आहेत तसेच त्यांचा उपयोग पण सोशल आणि कल्चरल सेन्सिटिव्हिटी सोबत करावा लागतो. कारण शेवटी भारताचे रिप्रेझेंटेशन करणे म्हणजेच फक्त तिरंगा घालणे नाही, तर त्याचा अर्थ, त्याचे व्हॅल्यूज आणि त्याचा मान जीवाला ठेवणे आहे. तुमचे या Controversy वर काय मत आहे? तुम्हाला वाटतं का की हे फक्त एक छोटं टॉपिक होतं की हा खरंच एक सिरियस मुद्दा आहे? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी AGC स्पोर्ट्सला सबस्क्राईब करायला विसरू नका.